चर्चा तर होणारच. पुणेरी डोशाचा स्वाद दोघा विरोधकांनी घेतला, तेही तिसऱ्या उमेदवाराच्या प्रभागात. पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आमने सामने असलेल्या दोन विरोधकांनी एकाच टेबलवर बसून डोशाचा आस्वाद घेतलाय. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Vasant More आणि महाविकास आघाडीचे उमेदवार Ravindra Dhangekar यांचा दोषावर ताव मारतानाचा व्हिडिओ समोर आलाय. विशेष म्हणजे स्वतः Vasant More यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय, त्यामुळे एकच चर्चा रंगली आहे. व्हिडिओ शेअर करताना वसंत मोरेंनी लिहिलंय की, सुसंस्कृत Pune, आज रविभाऊ आणि मी मुरली अण्णा मोहोळ यांच्या प्रभागात कोथरूड येथे सकाळी नाश्ता केला. Pune शहरात निवडणूक प्रचारात उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत, परंतु एकमेकांना भेटल्यानंतर मैत्रीचे दर्शनही होत आहे. पुण्यातील राजकीय संस्कृती जपणारा व्हिडिओ Vasant More यांच्याकडून पोस्ट करण्यात आलाय. त्या व्हिडिओमध्ये वंचित आघाडीकडून मैदानात उतरलेले Vasant More आणि काँग्रेसचे Ravindra Dhangekar डोसा खाताना दिसत आहेत. आता लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू झालाय. दोषाचा स्वाद, पण तिसऱ्या उमेदवाराची कमतरता. भाजपकडून Murlidhar Mohol तर काँग्रेसकडून Ravindra Dhangekar रिंगणात आहेत. त्यात मनसे सोडून वंचित आघाडीत सामील झालेले Vasant More यांनी रंगत आणली आहे. प्रचार करताना उमेदवाराच्या गाठीभेटी होत राहतात, मग नमस्कार चमत्कार होतोच. आता Murlidhar Mohol यांच्या प्रभागात Ravindra Dhangekar आणि Vasant More एकत्र आले. त्यांनी दोषाचा आस्वाद घेतला, परंतु त्यावेळी Murlidhar Mohol दुसरीकडे प्रचारात होते. Pune शहरातील कसबा पेठ विधानसभेची पोटनिवडणूक Ravindra Dhangekar विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे हेमंत रासने यांचा पराभव केला होता. मनसेमध्ये असणारे Vasant More यांनी पक्षाचा राजीनामा दिला. त्यांना प्रकाश आंबेडकर यांनी वंचित आघाडीकडून उमेदवारी दिली. या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.